चला, आवाज येतोय का? Good evening, very good evening. आवाज येतोय का सांगा एकदा. आवाज, आवाज येतोय का सांगा आवाज. चला चला, good evening, very good evening. चला, येतोय आवाज? चला पटपट, अतिशय महत्वाचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी असणार आहे. आपल्या मित्रमंडळींना लेक्चरची लिंक शेअर करा. दहा ते पंधरा मिनिटाचा व्हिडिओ मात्र आपल्या स्वप्नपूर्तीच्या संघर्षाला प्रचंड ऊर्जा देणारा हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी मी बनवत आहे. चला चला, अभी ना पूछो हमसे हमारी मंजिल कहाँ है, अभी ना पूछो हमसे हमारी मंजिल कहाँ है, अभी तो सिर्फ चलने का इरादा किया है, ना हारे है ना हारेंगे, ये किसी और से नहीं, हमने खुद से वादा किया है, हमने खुद से वादा किया है. अगदी याच जिद्दीनं, याच तळमळीनं आपल्या स्वप्नपूर्तीसाठी, आपल्या ध्येयपूर्तीसाठी झगडणाऱ्या, संघर्ष करणाऱ्या, धडपडणाऱ्या अखंड भारतातील माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, अखंड भारतातील माझ्या सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींचं आजच्या या मोटिवेशनल लाईव्ह सेशनमध्ये सहर्ष सहर्ष असे स्वागत आहे. खरं तर जगाच्या पाठीवर लहान मोठा, गरीब श्रीमंत, कुणी कुणी ऊर्जा विकत आणू शकत नाही, ऊर्जा विकू शकत नाही. जिंकण्याची ऊर्जा, ही जिंकण्याची ऊर्जा तुम्हाला तुमच्या अंतःकरणातून जागी करावी लागते. आणि मग अनेक लढाया, अनेक युद्ध, अनेक महायुद्ध अशाच अंतःकरणातून निर्माण होणाऱ्या, अशाच तनमनातून निर्माण होणाऱ्या ऊर्जेच्या जोरावर जिंकता येतात. इतिहास साक्षी आहे की जिंकली गेलेली आहेत आणि इथूनही पुढं जिंकली जातील. आणि म्हणून आगामी होणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये, आगामी होणाऱ्या शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये तुमच्या अंतःकरणात लढण्याची आणि जिंकण्याची ऊर्जा निर्माण व्हावी.
आणि त्या ऊर्जा निर्मितीसाठी आजचा हा अतिशय संघर्षगाथा सांगणारा शिक्षक भरती प्रक्रियेतील अतिशय दुर्दैवी पण prerana देणारे prerana देणारी काही संघर्षगाथा तुमच्या समोर मांडणार आहे. ती सत्यकथा आहे, ती सत्यकथा आणि प्रेरणे प्रेरणादायी हा मोटिवेशनल व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा शिक्षक भरती प्रक्रिया. या शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये तुमच्या स्वप्नपूर्तीचा राजमंत्र, हा राजमार्ग कोण कोण कशा कशा पद्धतीनं साध्य करून गेलाय, हा राजमार्ग कोण कोण कशा कशा पद्धतीनं यशस्वी केलाय त्याचा एक छोटासा प्रवास तुम्हाला इथं सांगतोय. तर घटना आहे दोन हजार आठच्या डीएड सीईटी. दोन हजार आठ साली डीएड सीईटी घोषित झाली. तत्कालीन डीएड झालेले अनेक छात्राध्यापक अभ्यासाला लागले. त्याच वर्षी डिसेंबर दोन हजार सात पासूनच खरं तर आम्ही शिक्षक भरतीचा क्लास सुरू केला. आणि या क्लासमध्ये बाळासाहेब खेडकर, आमचे मित्र मच्छिंद्र डफळ सर, अशी काही हुशार हुशार मुलं क्लास जॉईन केला आणि त्यांचा अभ्यास सुरू केला. आता परीक्षा दोन तीन दिवसावर आली आणि दुर्दैवाची एक घटना घडली. तुमच्या समोर ज्यांचा फोटो आहे ते आमचे परममित्र, आजचे आदर्श शिक्षक श्री मच्छिंद्र डफळ सर यांच्या मातोश्रींचा काही अचानक काही अनपेक्षित कारणामुळे मृत्यू झाला. दोन दिवसानंतर परीक्षा आणि आईचा मृत्यू होतो. किती मोठा धक्का आहे, किती मोठा आघात आहे. खर तर डफळ सर नेहमी सांगायचे की आमची परिस्थिती अतिशय हालाकीची आहे. या परिस्थितीमध्ये मला माझ्या आईनं वडिलांनी शिकवलं. त्या आई वडिलांच्या संघर्षाचे कुठंतरी आता आरामात त्यांचं जीवन चांगलं जावं, त्या संघर्षाला कुठंतरी पूर्ण विराम मिळावा आणि त्यांचं स्वप्न जे आहे की आमची मुलं शिकावीत, मोठी व्हावीत, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझा संघर्ष आहे. आणि ज्या आई वडिलांच्या स्वप्नपूर्तीसाठी आज संघर्ष सुरू होता त्याच ठिकाणी परीक्षेच्या अगोदर दोन दिवस अगोदर आईचा मृत्यू झाला. किती मोठा धक्का. परीक्षाच द्यायची नाही म्हणत होते, कोणासाठी शिकायचंय, कोणासाठी परीक्षा द्यायची, कोणासाठी नोकरी करायची नाही. अरे आई जरी गेलेली असली तरी आईचं स्वप्न होतं, ते आईचं स्वप्न सर तुम्हाला पूर्ण करायचंय. आणि म्हणून दोन चार मित्रांनी त्यांना कसं बसं परीक्षेच्या सेंटरवर धरून नेलं.
परीक्षा दिली दोन हजार आठ ची डीएड सीईटी, आणि जेव्हा परीक्षेचा निकाल आला तेव्हा हा मुलगा नुसता पास झाला नव्हता, तर तेव्हा हा मुलगा महाराष्ट्रात तीनशे पैकी दोनशे छप्पन्न मार्क्स मिळवून महाराष्ट्रात प्रथम क्रमांकानं सिलेक्शन झालं होतं, मेरिटमध्ये पहिला क्रमांक होता. आणि एवढा मोठा दुःखाचा आघात डोंगर कोसळू नये. जर माणसं यश मिळवत असतील, आपलं ध्येय साकार करत असतील, डगमगत नसतील, तर आपण का नाही जिंकू शकत? आपण का नाही जिंकू शकत? दुसरं उदाहरण तुम्हाला सांगतो, त्यांचेच मित्र, आमचे परम मित्र बाळासाहेब कोतकर सर. खर तर गरिबीचा हा संघर्षाचा प्रवास करत असताना त्यांनी शेती उदरनिर्वाहाचा हा प्रवास करत असताना त्यांचे कुटुंबीय, त्यांचे आईवडील, आजी आजोबा बीडवरून नगर तालुक्यातील राळेगण मसोबा या गावी आले. राळेगण मसोबावरून मांडोगण तालुका श्रीगोंदा या गावी आले. हा सगळा प्रवास करत असताना शेतकरी कुटुंबातील बाळासाहेब कोतकर सर डीएड झाले, दोन हजार आठ ची सीईटी दिली आणि या गरीब कुटुंबातील मुलानं महाराष्ट्रात पहिल्या पाच क्रमांकामध्ये बाजी मारली. मच्छिंद्र डफळ सर पुण्यामध्ये त्यांच्या घराजवळ शिक्षक म्हणून जॉईन आहेत पिंपरी चिंचवडच्या नगरपालिकेच्या शाळेमध्ये. आणि बाळासाहेब कोतकर सर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांच्या मॅडम आणि ते दोघंही जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जॉईन आहेत. महाराष्ट्रातल्या पहिल्या पाच मध्ये आणि पहिल्या व्यक्तीनं ज्यानं दोन हजार आठच्या सीईटी मध्ये महाराष्ट्रात पहिला क्रमांक मिळवलाय, अशा संघर्षातून, अशा वाईट परिस्थितीतून त्यांनी टॉपचा क्रमांक मिळवलाय. पा, हे लोक फार हुशार होते, फार श्रीमंत होते, फार सुविधा होत्या, अशी अजिबात परिस्थिती नव्हती, अशी अजिबात परिस्थिती नव्हती. याच्या पुढचा संघर्षमय प्रवास तुम्हाला सांगायचा खरं तर दोन हजार दहाची सीईटी झाली. या दोन हजार दहाच्या सीईटीच्या वेळेस क्लास घेत असताना ज्योती बोठे मॅडम मला आपल्या पुस्तकाची बालमानसशास्त्राच्या दुसऱ्या आवृत्तीच्या नोट्स काढण्यासाठी मदत करत होत्या. आणि दोन हजार दहाच्या सीईटी मध्ये बालमानसशास्त्रामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळवून एका सामान्य कुटुंबातील, वाळकी त्यांचं गाव आहे नगर तालुक्यामध्ये, एका सामान्य कुटुंबातल्या या मुलीनं महाराष्ट्रात टॉपचा क्रमांक मिळवला. आणि आज त्या नगर जिल्ह्यामध्ये कर्जत तालुक्यामध्ये शिक्षिका म्हणून जिल्हा परिषदेला जॉईन आहेत. खरं तर आमची इच्छा होती की त्यांनी I A S I P S अशा पदव्या परीक्षा द्याव्यात, परंतु की आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करून आपण शिक्षिका म्हणून प्रामाणिकपणानं कर्तव्य बजावू ही त्यांची प्रामाणिक इच्छा, आणि त्या इच्छेला जागून त्या आज एक आदर्श शिक्षिका म्हणून काम पाहतात. आता जाऊया आपण दोन हजार दहा नंतर. दोन हजार दहा नंतर सीईटी, डीएड सीईटी रद्द झाली आणि टीईटी ची परीक्षा आली. टीईटी फक्त टीईटी पेपर एक, पेपर दोन एवढंच चालला. दोन हजार सतरा साली अभियोग्यता परीक्षा झाली पहिली आणि या अभियोग्यता परीक्षेमध्ये मोहिनी गुंड मॅडम यांनी परीक्षा दिली. त्याच काळात दुर्दैवाची घटना काय झाली, परीक्षेच्या अगोदर दुर्दैवानं पाथर्डीमध्ये ते राहत असताना एका अपघातामध्ये त्यांच्या पतीचा मृत्यू झाला. एक छोटीशी कन्या, एक छोटीशी कन्या आणि त्या कन्येला सोडून वडील कायमचे निघून गेलेत. एक कुटुंब निराधार झालं. आता आपल्या मुलीसाठी जगायचंय, त्या मुलीला आधार द्यायचा हे स्वप्न घेऊन मोहिनी मॅडम माहेरच्या आधारावर जगू लागल्या होत्या. पण दुर्दैवानं आणि त्या नियतीनं त्यांची परीक्षा सोडली नाही. ज्या वडिलांच्या आधारावर त्या जगायचं स्वप्न पाहत होत्या त्या वडिलांचा एका आजारामध्ये मृत्यू झाला. अरे पतीचाही मृत्यू झालाय, वडिलांचाही मृत्यू झालाय, जगायचं आता कोणासाठी आणि कोणाच्या आधारावर अशी परिस्थिती निर्माण झाली. या सगळ्या धावपळीत त्यांची छोटीशी कन्या आजारी पडली आणि ती छत्रपती संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केला. खरं तर जगण्यासाठी काही अपेक्षा राहिल्या नव्हत्या, खरं तर जगण्यासाठी काही स्वप्न राहिले नव्हते. हॉस्पिटलमध्ये आपल्या लेकीच्या उशाशी, आपल्या कन्येच्या उशाशी बसल्या बसल्या मॅडमनी फोन लावला, सर आता मी काय करू? म्हटलं मृत्यू कोणाच्या हातामध्ये ठेवलेला नाहीये, मात्र जगणं, लढणं आणि जिंकणं मात्र आपल्या हातामध्ये परमेश्वरानं नियतीनं ठेवलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला जगायचं, नुसतं जगायचं नाही, या परिस्थितीशी संघर्ष करायचा आहे आणि या संघर्षातून जिंकायचं आहे. स्वतःच्या अंतर्मनातील ती ऊर्जा जागी केली. दोन हजार सतराची अभियोग्यता परीक्षा दिली आणि टॉपचा स्कोर करून त्यांनी ज्युनियर कॉलेज जॉईन केलं. कुठलीही मुलाखत नाही, कुठलाही वशिला नाही, रुपया नाही, तर ज्युनियर कॉलेजला आज त्या भुसावळमध्ये श्री शारदा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये ज्युनियर कॉलेजला जॉईन आहेत. सामान्य संघर्ष नाही, एका काही महिन्यामध्ये वडिलांचा, पतीचा मृत्यू आहे. इतका भयानक संघर्ष करूनही जर माणसं यश मिळवत असतील तर आपण का नाही यशस्वी होऊ शकत? आता दहा पंधरा दिवसापूर्वी त्यांची बहीण आमच्या नगरमध्ये होत्या, शिक्षिका होत्या. दुर्दैवानं एका फ्लॅट नावावर करून द्यावा म्हणून व्यसनी असणाऱ्या त्या बहिणीच्या पतीनं त्या बहिणीची हत्या केली, फक्त फ्लॅट नावावर करून देत नाही. आणि का तर व्यसनासाठी. तर त्या बहिणीच्या हत्येनंतरच ही सगळी परिस्थिती सांभाळण्याचा संघर्ष आजही आजही मोहिनी मॅडम करत आहेत.
काय कुणाच्या आयुष्यामध्ये किती संघर्ष येऊ शकतो, किती दुःख येऊ शकतात, मात्र या संघर्षातूनही माणसानं जगणं लढणं शेवटच्या क्षणापर्यंत जर चालू ठेवलं तर माणूस यशस्वी होतो. आणि मी माझ्या या सर्व विद्यार्थ्यांकडून prerana घेत असतो. मी नेहमी सांगत असणारी बाळ्याची गोष्ट कुठली काल्पनिक कुठल्या लेखकानं लिहिलेली नाहीये, ती सोलापूर जिल्ह्यातल्या खरोखर एका शिक्षकाची कथा आहे. अगदी याच मोहिनी मॅडम यांची जर कथा मी लिहायला ठरवली तर ती कथा सुद्धा या भारताला प्रत्येकाला prerana देणारी ठरणारी. मच्छिंद्र डफळ सरांचा तो संघर्ष आणि त्या संघर्षातून मिळवलेलं यश हे सुद्धा तुम्हा प्रत्येकाला prerana देणार आहे. असे prerana घेऊनच आणि ही ऊर्जा घेऊनच दोन हजार बावीस तेवीस या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेमध्ये आपल्या एक नाही दोन नाही एक हजार नाही दोन हजार नाही तर जवळजवळ तीन हजार माझ्याशी संपर्क केलाय असे दोन हजार सहाशे वीस माझ्या विद्यार्थी बंधू आणि भगिनींचं सिलेक्शन झालंय. आणि त्यांच्याही कितीतरी कितीतरी जणांच्या संघर्ष गाथा आहेत बघा. आणि या संघर्ष गाथा तुम्हालाही prerana द्याव्यात म्हणून आपल्या बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या पुस्तकाच्या आठव्या आवृत्तीच्या भाग एक मध्ये मी पाठीमाग या सर्व संघर्ष करणाऱ्या आदर्श शिक्षकांचा अभिप्राय तिथं दिलेला आहे. याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, इथं पवार सर हे ऑलरेडी क्लास फोरच्या पोस्टवर जॉईन असताना त्यांनी सरकारी नोकरीवर असताना सुद्धा अभ्यास चालू ठेवला आणि या वर्षी ते शिक्षक झाले पुण्यामध्येच. त्यांच्या पत्नी गरोदरपणाची, त्याही सरकारी नोकरीत होत्या, गरोदरपणाची जी सुट्टी होती बाळंतपणाच्या सुट्टीला आले तेव्हा अभ्यास केला आणि त्यांचं शिक्षिका म्हणून सिलेक्शन झालंय. एकाच घरात एक दोन नाही, नेक्स्ट एक दोन नाही तर एकाच घरात तिसरे त्यांची बहीण पवार सरांची बहीण श्वेता पवार याही आपल्याकडे क्लासला होत्या. त्याही तलाठी ग्रामसेवक अनेक परीक्षा देत असताना त्यांनी अभ्यास करत असताना अपयश पचवत असताना दोन हजार बावीस तेवीसच्या अभियोग्यता परीक्षेमध्ये त्यांचं सिलेक्शन झालं. अशा रीतीनं पारनेर तालुक्यातील नगर जिल्ह्यातील भांडगाव नावाचं एक छोटंसं गाव आहे, ज्या गावात दहाची दहा विद्यार्थ्यांचं आपले सिलेक्शन झाले आणि ते शिक्षक झालेत. नेक्स्ट, आता तुम्ही फक्त पाहतच राहा एवढे सगळे, कंटिन्यू पुढं कंटिन्यू पहा, किती तीन हजारांचे पीपीटी आपण बनवू शकत नाही, बॅनर ठेवू शकत नाही, कंटिन्यू कर. परंतु त्यातले काही जण आहेत हो हात गाडीवर हात गाडीवर पुस्तकं विकण्याचे काम करणारे, हात गाडीवर फळं विकण्याचे, भाजीपाला विकण्याचे, कुणाच्या शेतामध्ये कुणाच्या शेतामध्ये किंवा स्वतःच्या शेतामध्ये काम करणारे पार्ट टाइम आपला क्लास चालवणारे, पार्ट टाइम एखाद्या शाळेवर जाणारे, रात्रीचा अभ्यास करायचे, दिवसा जॉब करायचे, अशी दुहेरी भूमिका बजावणारे अनेक शिक्षिका, अनेक शिक्षक बांधव आपल्या स्वप्नपूर्तीच्या ध्येयापर्यंत पोहोचलेत, यशस्वी झालेत. कितीतरी आहेत बा. नेक्स्ट पा, हे सगळे हे सगळे आपले विद्यार्थी आज तुमच्यासारखा संघर्ष त्यांनी काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी केला आणि ते यशस्वी झाले. अशाच प्रकारचा संघर्ष, अशाच प्रकारची सहनशीलता तुमच्याही मध्ये ठेवायची आणि तुम्हाला यशस्वी व्हायचंय. आणि हे यशस्वी होण्यासाठीचा एक शॉर्टकट फंडा, एक शॉर्टकट ट्रिक्स तुम्हाला सांगतो की काय करायचं. पहिला महत्वाचा मुद्दा आहे की तुमच्यामध्ये प्रचंड इच्छाशक्ती असायला पाहिजे. येणाऱ्या दीड महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये, येणाऱ्या दीड ते दोन महिन्यामध्ये जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेमध्ये मला यशस्वी व्हायचं यच ही इच्छाशक्ती तुमच्या मनामध्ये असेल. इच्छाशक्ती काय काम करते आणि किती काम करते याचं साधं सोपं उदाहरण तुम्हाला सांगतो. सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस रोजी पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील रायरेश्वराच्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक घालून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती. जन्म घेऊ पुन्हा येथे, राखू स्वराज्याची लाज, मातीसाठी मरू कितीदा, घेऊ शपथ आज. आपल्या स्वप्नपूर्तीसाठी रक्ताचा अभिषेक केला होता, एवढंच नाही स्वप्नपूर्तीसाठी मरण्याची तयारी त्यांनी ठेवली होती. म्हणून जगाला अशक्य वाटेल, जगाला अशक्य वाटेल असं स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी साकार केलं, सत्यात आणलं. एवढी इच्छाशक्ती तुमची असू द्या की मी शंभर टक्के टीईटी पात्र होणार आहे, मी शंभर टक्के यशस्वी होणार आहे. याच्यानंतर दुसरा मुद्दा तुमच्या अंतःकरणात असायला पाहिजे, दुसरं शस्त्र तुमच्या अंतःकरणात असायला पाहिजे, सकारात्मकता. सकारात्मकता. एखादा म्हणन अरे फक्त दीडच महिना अभ्यासाला वेळ आहे, तसं नाही, दीड महिना अभ्यासाला वेळ आहे, ही सकारात्मकता असायला पाहिजे. फक्त दीडच महिने. एखाद्याला म्हणलं अरे मला थोडे पैसे पाहिजे होते, निगेटिव्ह वाला म्हणतो माझ्याकडेच थोडे आहेत, पण पॉझिटिव्ह वाला म्हणतो सर माझ्याकडे थोडे आहेत, माझ्याकडे थोडे आहेत. म्हणून तुम्ही पॉझिटिव्ह राहा. दीड महिना भरपूर काही होऊ शकतं. दीड महिन्याच्या नियोजनामध्ये युद्ध जिंकली गेलीत, दीड महिन्याच्या नियोजनामध्ये महायुद्ध जिंकली गेलीत, आयुष्य इकडची तिकडं झालेलं आहे. दीड महिन्याच्या नियोजनामध्ये एक परीक्षा हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट एकशे एक टक्का तुम्ही यशस्वी व्हाल. फक्त सकारात्मक तुमच्या मनामध्ये राहू द्या. आणि या सकारात्मकतेमुळे, या इच्छाशक्तीमुळे तुमच्या अंतःकरणामध्ये निर्माण होणार आहे तो कॉन्फिडन्स तुमच्या अंतःकरणात असायला पाहिजे मनामध्ये. Confidence comes with success naturally, but success come to those who are confident.
आत्मविश्वास ही फार महत्वाची गरज आहे सध्याच्या काळामध्ये. लोक निगेटिव्ह सांगते, दीड महिन्यात काय होतंय, वशिला होतोय, घोटाळे होते, प्रश्न काय बी सांगू द्या, तुम्ही कॉन्फिडंट राहा, मी अभ्यास करील आणि अभ्यासाच्या जोरावर माझं सिलेक्शन होईल, मी पास होईल. हा कॉन्फिडन्स तुमच्या मनामध्ये राहू द्या. म्हणून तर म्हटलंय, सपने उनके पूरे होते जिनके सपनों में जान होते है, सिर्फ पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होते है, हौसलों से उड़ान. आणि मग या आत्मविश्वासाबरोबरच तुम्ही जरी आत्मविश्वासू असले तरी तुमच्या आयुष्यामध्ये या दीड महिन्यात अनेक अडचणी येतील, अनेक परीक्षा तुमच्या घेतल्या जातील, दुःख येऊ शकतात, संकट येऊ शकतात, तरी डगमगायचं नाही. एखाद्या दिवशीचं अभ्यासाचं नियोजन कोलमडलं, एखादा घटक वाचला तरी समजला नाही किंवा लक्षात राहिला नाही तरी निगेटिव्ह व्हायचं नाही. त्या संकटांना सामोरं जायचं, त्या अडचणीला सामोरं जा. तीन महिन्यामध्ये आत्मविश्वासपूर्वक प्रत्येक प्रसंगाला, प्रत्येक क्षणाला पॉझिटिव्हली घ्या, सकारात्मक घ्या. पहा, तुमच्या या दीड महिन्याच्या काळामध्ये आयुष्य बदलेल, एवढी एनर्जी आणि एवढं यश तुम्ही मिळवू शकता. म्हणून तर कुणीतरी सांगितलंय, संकट में भाग जाना आसान होता है, हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है. डरने वालों को कुछ मिलता नहीं जिंदगी में, लेकिन लड़ने वालों के कदमों में सारा जहान होता है, सारा जहान होता है. ही ऊर्जा तुमच्यामध्ये असू द्या. सरते शेवटी एकच गोष्ट तुम्हाला सांगेल की तुम्ही यशस्वी होणार, तुम्ही यशस्वी होणार आहात. त्या यशस्वीतेसाठी तुम्हाला एक साधी सोपी ट्रिक सांगतो. त्या यशस्वीतेसाठी काय, प्रत्येक विषय आणि त्यातला प्रत्येक घटक वाचा, त्यातला प्रत्येक घटक वाचा. तो जर तिथं समजला, तो जर सम तिथं समजला तर लगेच त्याच्यावरची टेस्ट सोडवा, बाकी काहीच डोकं चालू नका. कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त अभ्यास. मात्र जर तो घटक समजला नाही तर आपल्या कोर्स मधला व्हिडिओ त्या टॉपिक वरचा पहा आणि मग टेस्ट सोडवा. बस एवढ्या तीन टप्प्यांना प्रवास करा, शंभर टक्के शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार आहे. दीड महिना म्हणजे भरपूर वेळ आहे, खूप चांगला अभ्यास तुमचा होणार आहे. आजपासून ज्यांना सुरुवात केली तोही यशस्वी होणार आहे, तोही पास होणार आहे. कुणी पंचावन्न टक्के पंचेचाळीस टक्के याच्या भानगडीत अजिबात पडू नका. प्रत्येक जण प्रत्येक जण नव्वद प्लस स्कोर करेल एवढंच टार्गेट ठेवा. नव्वद प्लस स्कोर हेच आपलं टार्गेट असणार आहे. आणि या टार्गेटसाठी मी या टार्गेटसाठी मी तुमच्या सोबत सदैव आहे. आपले SHELKE MASTER MIND ACADEMYची सर्व टीम आपल्यासोबत सदैव आहे. फक्त तुम्ही तुमच्यासोबत राहा, तुम्ही तुमच्या ध्येयासोबत राहा, तुम्ही तुमच्या स्वप्नासोबत राहा, नक्कीच शंभर टक्के तुम्ही यशस्वी होणार आहात. आणि जो स्वतःला मदत करत असतो, जो स्वतः बरोबर असतो, त्याच्याच बरोबर देव असतो, नियती असते आणि सगळी परिस्थिती असते आणि तोच यशस्वी यशस्वी होत असतो. अशा रीतीनं हा सगळा प्रवास आणि हा छोटासा व्हिडिओ पहा. ज्यांनी कोणी अजूनही कोर्स घेतलेला नसेल, SHELKE MASTER MIND ACADEMY application मध्ये टी टी पेपर एक असेल, पेपर दोन असेल, दोन्ही course recorded, live, P D F notes, total आणि टॉपिक टेस्ट सर रेडी आहे. कुणाला एखाद्याला फक्त बालमानसशास्त्र स्वतंत्र घ्यायचं असेल तरीही तुम्ही तो घेऊ शकता. परिसर अभ्यासाचा किंवा सामाजिक शास्त्राचा स्वतंत्र घ्यायचा असेल तरी आपल्या SHELKE MASTER MIND ACADEMY application मध्ये आहे. तुम्हाला फक्त टेस्ट सोडवायच्या, टी टी पेपर एकच्या दहा टेस्टचा, दीडशे मार्कांच्या सर्व विषयांच्या दहा टेस्टचा पेपर एकचा कोर्स आहे. पेपर दोन मॅथ सायन्स आहे, सोशल सायन्सचा कोर्स आहे. तुम्हाला फक्त पाठ्यपुस्तकांच्या टेस्ट सोडवायच्या, तोही टेस्टचा कोर्स आहे. एनसीईआरटीच्या टेस्ट सोडवायच्या, तोही कोर्स आहे. आणि अभियोग्यता परीक्षेचा संपूर्ण कोर्स घ्यायचा सर्व विषयांचा, तोही आपल्या ऍप्लिकेशन मध्ये आहे. अपेक्षा करतो की हा व्हिडिओ, हे लेक्चर आणि संघर्षातून, प्रचंड दुःखातून या अगोदरच्या परीक्षांमध्ये ज्या आपल्या विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी यश मिळवलंय त्यांचा संघर्ष तुम्हाला प्रेरणादायी ठरेल आणि त्यांचा संघर्ष मी अगदी थोड्या वेळामध्ये तुमच्यासमोर मांडण्याचा हा प्रयत्न केला. अर्थात या सर्व विद्यार्थ्यांकडून, तुमच्याकडूनच मलाही prerana मिळते. याच ऊर्जेचे आदान प्रदान या व्हिडिओच्या माध्यमातून केली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रमंडळींना शेअर करा, लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर अशा ऊर्जेसाठी आणि अतिशय महत्वाच्या माहितीसाठी, डाटासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. सकारात्मक राहा, कार्यरत राहा. एक दिवस, एका दिवसात जरी नाही तर एक दिवस आपण यशस्वी होणार म्हणजे होणार. धन्यवाद. Thank you, thank you very much.